पिंपरीतील स्वस्तिक मित्र मंडळाने यंदा पर्यावरणपूरक असा गणेशोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानुसार त्यांनी 26 फुटांची गणपती बाप्पाची टिश्यू पेपरमध्ये बनवलेली मूर्ती विराजमान केली. 26 फूट ही मूर्ती ही पूर्णपणे टिश्यू पेपरमध्ये साकारण्यात आली आणि ही टिश्यू पेपरमध्ये साकारण्यामागचा नेमका उद्देश काय होता हे जाणून घेऊयात. माझ्यासोबत मंडळाचे पदाधिकारी आहेत. काय सांगाल, ही मूर्ती साकारण्यामागचा नक्की उद्देश काय होता तुमचा?
आमच्या मंडळाचा एकच उद्देश होता की जे विसर्जन करताना आमची जे इच्छा होती की पूर्ण प्रदूषण मुक्त हे झालं पाहिजे विसर्जन, आणि आम्हाला 2 ते 3 तास लागतात विसर्जन करायला. त्याच्यामध्ये पूर्ण मूर्ती हे पाण्यामध्ये बुडून जाते आणि ते कायच पर्यावरणाला हानी करत नाही, त्यामुळे मी हे उद्देश घेतला होता.
साधारण काय काय साधनांचा या मूर्ती बनवण्यामध्ये उपयोग करण्यात आले, किती टिश्यू पेपर लागले आणि अन्य कुठल्या साधनांचा यामध्ये वापर केला गेला?
याच्यामध्ये आपल्याला 35 ते 40 हजार टिश्यू पेपरचा वापर केलेला आहे आम्ही, आणि ते लगद्याचा थोडाफार वापर केलेला आहे, आणि ते गम असतात ते पण सगळे इको फ्रेंडली असतात, त्यामुळे हे सगळं चांगलं होतोय, त्यामुळे आम्ही हे निर्णय घेतला.
खरं तर 26 फूट मूर्ती बनवणं एक आव्हान होतं. किती काळी मूर्ती बनवण्यामध्ये लागली आणि कुठल्या रंग साधनांचा यामध्ये वापर केला?
याच्यामध्ये सगळं आम्हाला समजा ते 3 ते 4 महिने लागले सगळे करायला, आणि सगळं ते पूर्ण इको फ्रेंडलीच यूज केलेलं आहे. जे काय यूज केलं कलर असू द्या, सगळं रंग विंग सगळं इको फ्रेंडलीच यूज केलं, त्यामुळे प्रदूषण मुक्त खराब होऊ नये, वातावरण खराब होऊ नये, त्यामुळे आम्ही हे निर्णय घेतला.
नक्कीच आपण पाहिलं तर या गणेश मंडळाने पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी ही पर्यावरणपूरक अशी गणपती बाप्पाची मूर्ती साकारली, जी की 3 ते 4 तासांमध्ये 26 फुटाची मूर्ती असली तरी ती पूर्णपणे विरघळणार असल्याचं मत या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. Suraj Kasbe, NDTV Marathi, Pune.